आणि भेटायला जात असताना जयकुमार भाऊंनी आम्हाला चारी पाची सहा कार्यकर्त्यांना सांगितलं की निवडणूक आहे, मी काही जात नाही. परंतु त्याच्या सकट आम्ही सांगितलं की भाऊ 17 वर्षांनी जात आहेत, राजकारण आपलं दर 6 महिन्यांनी येत राहतंय, एखाद महिना तुम्ही गेले तरी आम्ही सांभाळून घेऊ, तुम्ही जाऊन या. आणि त्याने पाठीत खंजीर खुपसला, हे मोठं दुःख आहे. पण मित्र, त्याने गद्दारी केली म्हणून अनेक लोकांनी आमच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केले असतील, पण ना आमच्या कानामध्ये हवा गेली, ना आमच्या डोक्यामध्ये कोणते विचार आले, ना आमच्या रक्तामध्ये काही बदल झाला आणि बदल होणार नाही. मरेपर्यंत सरकार साहेबांचे, मरेपर्यंत जयकुमार भाऊंच्या पायाशी जी जी काही जनतेची सेवा करता येईल ते सेवा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सदैव तत्पर राहू. ज्या दिवशी आमचं चुकीचं पाऊल पडताना तुम्हाला दिसेल, त्याच दिवशी आमच्या पायासकट आमची मुंडगी छाटण्यासाठी आज तुम्हाला परमिशन मी देतो मित्र. कोणाला विचारायचं नाही, कोणाला बोलायचं नाही. नारायण चुकला असेल, त्याचा पाय पाऊल वाकडा पडत असेल तर जागेवर छाटा, जागेवर त्याचे पाय तोडा आणि त्याला त्याचा धडा शिकवा. हे सांगण्याचं कारण हेच की जयकुमार भाऊंनी, सरकार साहेबांनी, राऊळ परिवारांनी आम्हा दोघांना प्रेम देताना काही कमी केलं नाही, कुठं मनामध्ये शंका येऊ दिले नाही, कुठं मनामध्ये दुजाभाव केला नाही. एका जणाला सांगितलं की तुम्ही जिल्हा परिषदांमध्ये तुमचा कारभार बघा, मला सांगितलं सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही काम करा, जे जे काही लोकांच्या अडचणी असतील ते सोडण्याचं काम करा. आणि कामाची जी काही विभागणी असते, अशी अनेक कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या जयकुमार भाऊ देतात आणि त्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना जयकुमार भाऊ मनापासून प्रेमही करतात. अनेक कार्यकर्ते जयकुमार भाऊंनी घडवले, अनेक या ठिकाणी वाढवले. हर्षवर्धन भाऊ, तुम्ही म्हणाले की जयकुमार भाऊ असे 10 कामराज निर्माण करतील. नाही, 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 एवढं पाप आता भाऊ तुमच्या हातून होऊ देऊ नका. असा कामराज निर्माण करू नका, कारण हा कामराज न होता हा कांडराज होता, कांडराज.
नागराज, नागराज.
लोकांचे कांड केले, लोकांच्या कामांचा नाश केला. जयकुमार भाऊंचा असून लोक तोडण्याचं काम केलं. जयकुमार भाऊंच्या विकासाच्या कामासाठी कुठंतरी अडचण आणून कांड केला. म्हणून हा कामराज नाही, हा कांडराज आहे आजपासून, हे तुम्हाला सांगून ठेवतो. आणि अशा कांडराज जर आपल्यामध्ये कोणी आता होत असतील तर ते भाऊंना सांगितलं पाहिजे आणि भाऊंना आता ते लक्ष द्यावं लागेल, ही सुद्धा माझी विनंती आहे मित्र. भाऊ, माझी सुद्धा विनंती आहे की जर असं होत असेल, कोणी जास्त